एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं, सुखाचा संसार होता आणि या जोडप्यामध्ये त्यांचा परिवार जरा घरीच राहायचा. म्हणजे त्या घरामध्ये सासू होती आणि त्या त्या नवरदेवाला अजून एक भाऊ होता. अशा पद्धतीनं त्या घरामध्ये असे चार जण राहत होते. सगळं काही सुरळीतपणे चालू होतं. पण मात्र घरामध्ये असणारी जी महिला आहे त्या महिलेला जरा हसी मजा करण्याची, मस्करी करण्याची सवय होती. म्हणून ती तिच्या दिराची आणि सासूसुद्धा मस्करी करत होती आणि नवऱ्याची सुद्धा मस्करी करत होती. असेच मस्करी करता करता तिचं आणि नव तिच्या दिराचं एक वेगळं नातं तयार झालेलं होतं. दोघं अगदी एकमेकांना मनमोकळेपणानं बोलायचे आणि कशा पद्धतीसुद्धा मस्करी करायचे. पण मात्र एक दिवस याच मस्करी मस्करीमध्ये तो जो दीर आहे तो त्याच्या वहिनीच्या मध्यरात्री घरामध्ये घुसतो आणि घरामध्ये घुसल्यानंतर ती जी त्याची वहिनी आहे ती झोपेच्या अवस्थेत असताना तिच्यासोबत नको ते कृत्य करतं आणि घडतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली आहे ती आहे उत्तर प्रदेश राज्यातील बांधा या ठिकाणी घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे तीन नोव्हेंबरची मध्यरात्री घडलेली घटना आहे. आता तुम्हाला वाटेल काय दुसऱ्या राज्यातली घटना, इकडची तिकडची, पण मात्र एखाद्या व्यक्तीनं केलेली मजा किंवा मस्करी कशा पद्धतीनं मागात पडू शकते आणि त्यामधून काय घडू शकतं हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात येईल. या परिसरामध्ये राहणारी एक महिला होती, विवाहित होती, लग्न झालेलं होतं आणि आशा असं तिचं नाव होतं. आता आशा नावाची महिला या ठिकाणी राहत होती आणि तिला एक दीर होता, त्या दीराचं नाव सुनील होतं. आता आशा तिच्या दीराबरोबर चांगल्या पद्धतीनं बोलत होती, वागत होती आणि तिला मस्करी करायची मोठी सवय होती. आता आशाचं लग्न झालं होतं, तिला दोन मुलंसुद्धा होती, पण मात्र हशी मजाक करत करत मस्करीमध्ये ती तिच्या लहान्या मुलाला म्हणायची की तू सुनीलचा मुलगा आहेस म्हणून, म्हणजे धीराचा मुलगा आहे असं ती लहान्या मुलाला म्हणायची, चिडवायची आणि सुनीललासुद्धा चिडवायची. आता सासूसुद्धा या गोष्टीकडे लक्ष देत नव्हते. ठीक आहे, मस्करी करते, मस्करीमध्ये बोलते म्हणून असं जास्त लक्ष देत नव्हते. पण त्या सुनेला जरा जास्तच मस्करी करायचा नाद लागला होता आणि ती तिच्या सासूला सांगायची की सुनील तिला खर्चायला पैसे देतो आणि तिचे सगळे हट्ट पुरवतो. मग ते सासूला वाटलं की तिचा नवरा तिला पैसे द्यायचं सोडून हे सुनील तिला काहून पैसे देतो, नाहीतर तिच्या आईला पैसे द्यायचे सोडून वहिनीला काहून पैसे देतो. म्हणून ती ती सासू तिच्या दुसऱ्या मुलाला म्हणजे सुनीलला बोलली की तू मला पैसे द्यायचे सोडून तिला काहून देतो, तिच्या काहून देणार लागतो. ते म्हणजे असा काही प्रकार नाही, मी तिला पैसे देत नाही, काही नाही, एखाद्या वेळेस तिनं मस्करी केली असेल. पण मात्र ती मस्करी त्या सासूच्या डोक्यात जरा चांगल्या पद्धतीनं बसलेली होती. तर ही सून इकडं आशा मस्करी करायचं थांबवतच नव्हती. वेगवेगळ्या प प्रकारचे काही कारणं लावून सांगून आरडाओरड करायची, हसायची, खुंदळायची आणि अशा या वागण्यामुळं त्या सुनीलच्या मनामध्ये राग निर्माण झाला होता आणि त्याला आता त्याच्या वहिनीचा रागसुद्धा येऊ लागला. आता त्याचा राग येत असताना एक दिवस तारीख आली तीन नोव्हेंबरची. तीन नोव्हेंबरच्या मध्यरात्री सुनील गच्चीवरून त्याच्या वहिनीच्या घरामध्ये घुसला आणि घरामध्ये घुसल्यानंतर त्याची वहिनी त्या ठिकाणी झोपलेल्या अवस्थेत असतानाच त्यानं काठीनं त्याच्या वहिनीवर वार केला. सपासप सपासप वार केल्यानंतर ती बेशुद्ध अवस्थेमध्ये त्या ठिकाणी पडली आणि बेशुद्ध अवस्थेत पडल्यानंतर त्यानं तिचा तिला उचलून घराच्या बाहेर नेलं आणि बाहेर नेल्यानंतर एका विटेनं तिच्या डोक्यावर वार केले, तिला ठार केलं. ठार केल्यानंतर तिचा मृतदेह काही अंतरावर नेऊन एका कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये लपून टाकला आणि पुन्हा घरी येऊन वापस झोपला. आता दुसऱ्या दिवशी सकाळ झाल्यानंतर ती जी आशा आहे तिचा मुलगा उठला आणि आई कुठे आई कुठे म्हणून रडू लागला. पण मात्र ती आजूबाजूला कुठेही न दिसल्यामुळं घरामध्ये एकच गोंधळ उडाला आणि तिची शोधाशोध सुरू झाली. शोधाशोध सुरू झाली, गावामध्ये बातमी पसरली, आजूबाजूचे लोक जमा झाले, त्या महिलेला शोधत होते आणि ती शोधत असताना तिचा मृतदेह त्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये आढळून आला. आता मृतदेह आढळल्यानंतर तात्काळ या घटनेची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली. घटनास्थळी पोलीस आले, पोलिसांनी पंचनामा सुरू केला आणि पंचनामा सुरू केल्यानंतर हे संपूर्ण प्रकरण उघड झालं आणि संशयाच्या आधारे पोलिसांनी तिचा जो दीर आहे त्याला ताब्यात घेतलं. त्याला ताब्यात घेतल्यानंतर सुरुवातीला त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली, पण मात्र पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं विचारल्यानंतर त्यानं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. तो त्याच्या वहिनीसोबत चांगल्या पद्धतीनं बोलत होता, पण मात्र त्याच्या वहिनी त्याला मस्करीमध्ये काही म्हणत होती, तिच्या आईला सांग तिच्या सासूला सांगत होती, याच्या भावाला सांगत होती आणि अशा पद्धतीनं घरामध्ये भांडणं लावायचं काम ती करत होती. दोघांमध्ये जास्त काही संबंध नव्हते, पण तरीसुद्धा ती लहान्या दिराला अशा पद्धतीनं करत होती म्हणून त्या सुनीलला राग आला होता असं त्यानं पोलिसांना सांगितलं. आता पोलिसांनी त्याच्यावर का कारवाई करून कायदेशीर कारवाई त्या आरोपीवर चालू आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात, हशी मजाक मस्करी कुठपर्यंत केली पाहिजे, काय केली पाहिजे, त्याला काही मर्यादा असतात, हे सुद्धा लोकांना समजत नाही का? या सगळ्या मस्करीमुळं, चेष्टेमुळं त्या महिलेचा जीव गेला आणि त्या दिराने तिला ठार केलं असं या आपल्या गोष्टीमध्ये समजतं. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलं आहे, आता त्या आरोपींना सांगितलेले हे जे कारण आहे ते खरं आहे खोटं आहे हे सगळं पोलीस आता तपासून पुढं समोर येणारच आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं या घटनेमध्ये घडलं आहे त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.